मावशी आता प्रिन्स गावला गेली तर प्रिन्स मावशीसाठी रडत आहे. हो ना मा, मावशीसाठी रडत आहे ना तू? तुला तर जा म्हटलं होतं का, तू गेला नाही ना मग मावशीसोबत गावला? तुला जा म्हटलं गावला, तू गेला नाही मावशीसोबत. रडू नाही ना असं. गुड बॉय ना तू, गुड बॉय ना म्हणजे नाही रडू. मावशी येते 2 दिवसात येते मावशी.
परवाच पाहिजे.
परवाश येते मावशी, परवाश येते मावशी.
नाही आली पाहिजे.
मंडेला आली पाहिजे. तुला तर चाल म्हणाली ना मावशी, सोबत चाल रे बाबा म्हणून. रडू नाही, असं रडू नाही.
लवकर चालवतो.
सायकल एवढ्या उन्हामध्ये नाही चालवायची बाबा, ऊन कमी झालं की.
चालवतो.
एवढ्या उन्हात
आता चालवतो आम्ही जातो. SEVENTEEN 17 EIGHTEEN 18.
प्रिन्सची आता एक्झाम होणार आहे, तर तो स्वतःहूनच अभ्यासाला बसलेला आहे आणि अभ्यास करत आहे. तर त्याला सांगा वगैरे लागलं नाही की बाबा अभ्यासाला बस म्हणून, तो स्वतःचाच अभ्यास करत बसला आहे. तर काय माझ्यासोबत पोळ्या बनवायला आला आहे तुम्हाला हेल्प करायला. तो म्हणत आहे की मम्मा मी बोर होत आहे म्हणून तो कसा छान गोळे बनवून देत आहे मला. आता आम्ही स्वयंपाक बनवत आहोत. प्रवीणा गेली गावला, प्रवीणा गावला गेली तर प्रिन्स खूप बोर होऊन राहिला आहे. तर तो म्हणत होता मम्मा मी तुला हेल्प करतो, तर प्रिन्स मला हेल्प करून राहिला आहे. हाय ना बाबा?
हो.
हो.
हे बघा कसे गोळे बनवतात.
कसे छान छान गोल गोल गोळे बनवून देतात, लड्डू बनवून देत आहे प्रिन्स मला. आहे ना बाबा?
हो.
प्रिन्सनं कसं मला गोळे बनवून दिलेले आहेत पोळ्या बनवायसाठी, आणि त्याचे हात सुद्धा बघू शकता कसे त्यांनी गंदे गंदे केला. हा बोल.
हाँ?
क्या बोला तू?
नहीं क्या?
हाँ.
तुम हो और मैं हूँ, पर मैं हूँ पर नहीं कि तुमको.
हाँ.
मासी से जल्दी जल्दी हो जाता.
हाँ.
और मासी से मैं भी तेज हूँ काम करने में.
अरे बापरे, बहुत एक्सपर्ट आहे ना तू?
हाँ. अरे हाथ देखो हाथ.
आम्ही आता पहिलं <laughs> चला, आम्ही आधी स्वयंपाक बनवतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळामध्ये.
The next day.
Hello guys, good morning, welcome back to my channel. Sunday आहे आणि ब्रेकफास्ट बनवायचा, तर काय बनवायचा विचारलं प्रिन्सला, तर तो म्हणत आहे की मला डोसा खायचा आहे. पण प्रिन्सचे पप्पा म्हणत आहे की त्यांना ढोकळा खायचा आहे. तर आज आता दोन्ही बनवूया, ढोकळा पण बनवूया आणि प्रिन्ससाठी थोडंसं डोसा पण बनवूया. एक दोन डोसे टाकून दिले तर त्याला भरपूर होतात. तर आता चला, मी माझी रेसिपी कशी आहे, मी ढोकळा कशा पद्धतीने बनवते ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. इथे मी ढोकळा बनवायसाठी घेतलं आहे एक वाटी बेसन, त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद, चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आहे. ह्याच्यामध्येच मी थोडंसं टाकत आहे साखर, थोडीशी साखर टाकून घेतली. आणि ह्याच्यामध्येच आता मी पहिल्यांदा टाकून घेते आहे थोडंसं तेल. तेल टाकून छान हे आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे एक वाटी घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये त्याला लागेल असं मी पाणी टाकून घेऊन हे छान पातळ बनवून घेईल, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या पण राहणार नाही आणि हे छान भिजवल्या पण जाईल. हे असं छान व्यवस्थित आधी मी भिजवून घेते आणि भेटते तुम्हाला. आणि हे भिजवत असतानाच मी सोबतच काय करणार आहे की एक ग्लास पाणी घेईल. आणि तू काय करताय? हा आला चोर, साखर चोर आलाय, हा साखर खात आहे इकडे, नाही खाऊ तेवढी साखर प्रिन्स. एक ग्लास इकडे पाणी टाकून ठेवून घेणार. मी हे कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेऊन ते पाणी गरम करून घेईल, म्हणजे जेणेकरून हे आपलं भिजवणं होतपर्यंत आपलं हे गरम पण होऊन जाईल पाणी. हे इकडे ठेवलेलं आहे मी आणि हे छान आधी व्यवस्थित भिजवून घेईल. आता हे बॅटर मी इथे ओतून घेत आहे सगळं. आता हे जे बॅटर आहे हे मी इथे ठेवून घेते आहे. हे आपलं जे पाणी आहे छान गरम झालेलं आहे. आता हे ठेवल्याच्या नंतर याच्यावरती एक छोटीशी प्लेट ठेवून घेते, जेणेकरून हे बाहेर निघणार नाही. आणि हे झाकून घेते, छान शिजवून घेऊ. हां, आता चटणी बनवायसाठी मी घेतल्या आधी सांबाराच्या काड्या घेतल्या आहेत, त्याच्यामध्ये 2-4 लसूणच्या पाकळ्या आणि ही हिरवी मिरची आहे, त्याला अर्ध्यातून कापून घेतलेली आहे, म्हणजे मिक्सरला लावायला इझी जाईल. त्याच्यानंतर थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत.
त्याच्यानंतर मीठ टाकून घेते थोडंसं ह्याच्यामध्येच आणि याच्यामध्ये थोडंसं जिरं. आता हे सगळं आपण मिश्रण मिक्सरला लावून घेऊया. बघू शकता तेल छान गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये टाकले मी मोहरी, जिरा आणि कढीपत्ता. कढीपत्ता टाकून घेतलाय. त्याच्यामध्ये थोडंसं टाकू त्या कोथिंबीर, त्याच्यामध्ये हळद, थोडंसं मीठ आणि जराशी चिमूटभर साखर आणि त्याच्यामध्ये थोडंसं टाकूया पाणी. आता हे छान आपला झाला तडका रेडी. हा तडका आता आपण टाकून घेऊया आपल्या ढोकल्यावरती. बघू शकता अशा पद्धतीने आपण हा छान इथे तडका टाकून घेतलेला आहे. आपला ढोकळा रेडी आहे. आता मी सोबतच चटणी बनवून घेते ह्याच्यासाठी. मला बिना तडक्याने चटणीसुद्धा आवडत नाही, म्हणून मी चटणीलासुद्धा तडका लावून घेते. आधी मी कांद्याची फोडणी देऊन घेतली त्याला आणि त्याच्यामध्ये जे आपण पेस्ट लावून घेतलेली होती मगाशी, ती पेस्ट ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. कांदा शिजला की हा जो आपला मिरचीचा पेस्ट वगैरे आहे तो छान मी इथे टाकून घेतलेला आहे आणि हा छान आता व्यवस्थित शिजून घेऊया. आणि प्रवीणा म्हणते की जोवरी छान चटणी शिजत नाही तोवरी त्याला छान टेस्ट येत नाही, म्हणून आधी चटणीला व्यवस्थित शिजवून घेऊया, म्हणजे त्याचा कच्चापणा निघून जाईल. आणि त्याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, म्हणजे टेस्ट पण चांगली येईल. आणि आपल्या अशा पद्धतीने आपली चटणी पण रेडी झालेली आहे. आपला ढोकळा पण इकडे रेडी आहे. आता घेऊया खायसाठी. या तुम्ही पण खायसाठी सगळेजण. प्रिन्सचे पप्पा बनवत आहे प्रिन्ससाठी अंडा. त्याचा डोसा कॅन्सल झाला आणि आता बनवला आहे त्याच्यासाठी अंडा. त्याच्यावर त्याला तिखट मीठ टाकून दिलेलं जास्त आवडते. ओ ओ त्या पोरासाठी आणलेल्या चकल्या बापच खावत आहे. आहे ना रे प्रिन्स? बाई पप्पा रितू ग, ओ पप्पा नाही का दादासाठी आणून देते ना, आपणच खाऊन लागते दादाले. नाही रे दादा?
नाही म्हणा, हम शेयरिंग करतो ना. मिल बांट के खाने से प्यार बढ़ है ना, मिल बांट के खाने से प्यार बढ़ता है.
हो का?